खोपोलीत समाज कल्याण विभागातर्फे मार्जिन मनी योजनेअंतर्गत कार्यशाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताहानिमित्ताने सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय रायगड यांनी मार्जिन मनी योजनेअंतर्गत खोपोलीत कार्यशाळेचे आयोजन केले होते. स्टँडअप योजनेतून 1 लाख ते 1 कोटीपर्यंत कर्ज मिळू शकते. या संदर्भात यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. शासनाच्या अनेक योजना आहेत, त्याचा लाभ घ्या, असे आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुनील जाधव यांनी केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताह हा सामाजिक न्याय विभागामार्फत आयोजित करण्यात येत आहे. या सप्ताहांतर्गत आज खोपोली या ठिकाणी मार्जिन मनी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या मार्जिन मनी योजनेअंतर्गत, स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवोदय घटक या प्रवर्गातील जे काही नव उद्योजक आहेत, ज्यांना व्यवसाय करण्याची इच्छा आहे, यांच्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेअंतर्गत तो व्यक्ती, तो उद्योजक, होणारा उद्योजक हा अनुजाती नवोदय घटकाचा असावा. तसेच त्याला स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत 1 लक्षापासून ते 1 कोटीपर्यंत ते या लोन स्वरूपामध्ये त्याला ही योजना भेटू शकते. या अंतर्गत शासनाकडून 10-15% सबसिडी, त्या उद्योजकाचे 10% व 75% लोन या स्वरूपात नॅशनल बँकेकडून तो लोन मंजूर करणं आवश्यक आहे.
शिळफाट्यावरील संगम रिसॉर्टच्या सभागृहात या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त सुनील जाधव यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते.
आणि आता जर साहेबांनी सांगितलं की आम्हाला बँक अडचण करते, तर आपण आता इथं सर्व म्हणजे आपलं सर्व सुशिक्षित आहोत किंवा आपल्या सर्व गोष्टींवर आपण मजबूत आहोत. तर एखाद्या बँकेमध्ये जर देत नसेल तर आपण साहेबांच्या माध्यमातून, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून त्या बँकेला जाब विचारू शकतो की आम्हाला का लोन देत नाही तुम्ही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर एखादा प्रोजेक्ट घेऊन गेला या योजनेअंतर्गत, स्टँडअप योजनेअंतर्गत, तर तुम्हाला तिथे जामीन देण्याची गरज नाही आहे. मला माझ्या मत मतलब असं वाटतं, आपण साहेब सांगितले परत की या योजनेमध्ये तुम्हाला जामीनदार असण्याची गरज आहे. तुमचा जर प्रोजेक्ट चांगला असेल, तुमचं सिबिल जर व्यवस्थित असेल, तर तुम्हाला 100% लोन मिळेल त्याच्यामध्ये.
याप्रसंगी माजी नगरसेवक मोहन अवसरमल, आरपीआयचे रोहा तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड यांच्यासह तरुण, तरुणी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.